वास्तुशास्त्रानुसार निवडा तुमचा मोबाईल नंबर. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो अंकशास्त्रानुसार प्रत्येक अंकाची एक विशिष्ट ऊर्जा असते, जी आपल्या जीवनावर प्रभाव टाकत असते. आपल्या मोबाईल नंबरमधील अंकाचा संयोग आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनावर सकारात्मक किंवा नकारात्मक परिणाम करत असतात. त्यामुळे आपल्या जन्मतारखेप्रमाणे योग्य मोबाईल निवड नंबर निवडणे महत्त्वाचे आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की शुभ मोबाईल नंबर कसा शोधायचा? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की वास्तुशास्त्र आणि अंकशास्त्रानुसार कोणता मोबाईल नंबर तुमच्यासाठी शुभ ठरू शकतो आणि त्याला कसं शोधायचं ते. सर्वात आधी तुम्हाला तुमचा भाग्यांक शोधावा लागेल. भाग्यांक म्हणजे तुमच्या संपूर्ण जन्मतारखेचे सर्व अंकांची बेरीज. जसं की तुमचा जन्म पंधरा ऑगस्ट एकोणीसशे नव्वदला झाला तर एक अधिक पाच अधिक आठ अधिक एक अधिक नऊ अधिक अधिक नऊ अधिक झिरो अशी बेरीज करून त्याची बेरीज तेहतीस येते. मग तीन अधिक तीन या अंकाची बेरीज करून सहा येते, म्हणजेच तुमचा भाग्यांक सहा आहे. आता यानंतर मोबाईल नंबरचा अंक योग्य काढावा. पहिले तुमच्या मोबाईल नंबरमधील सर्व अंकाची बेरीज करून घ्यावी. समजा तुमच्या मोबाईल नंबरचा सर्व अंकांची बेरीज नऊ आली तर तुमचा मोबाईल नंबरचा अंक योग नऊ आहे. आता तुमचा भाग्यांक आणि मोबाईल नंबरचा अंक योग्य तपासावा. तुमचा भाग्यांक आणि मोबाईल नंबरचा अंक योग एकमेकांशी सुसंगत असेल तर तो नंबर तुमच्यासाठी शुभ ठरू शकतो. भाग्यांक सहा असलेल्या व्यक्तींसाठी अंक सहा किंवा त्यांचे मित्र अंक जसे की तीन किंवा नऊ असलेल्या मोबाईल नंबर शुभ ठरू शकतो. आता जसं भाग्यांक एक असेल व्यक्तींसाठी त्यांचे मित्र अंक दोन, तीन, नऊ असलेले मोबाईल नंबरचा अंक योग शुभ असतो. तर भाग्यांक दोन असलेल्या व्यक्तींसाठी त्यांचे मित्र अंक एक, तीन, चार, सात असलेला मोबाईल नंबरचा अंक योग शुभ असतो. भाग्यांक तीन असलेल्या व्यक्तींसाठी त्यांचे मित्र अंक दोन, पाच, सहा, नऊ असलेल्या मोबाईल नंबरचा अंक योग शुभ असतो. तर भाग्यांक चार असलेल्या व्यक्तींसाठी त्यांचे मित्र अंक दोन, पाच, सहा, सात, आठ असलेल्या मोबाईल नंबरचा अंक योग शुभ असतो. भाग्यांक पाच असलेल्या व्यक्तींसाठी त्यांचे मित्र अंक तीन, चार, सहा, सहा, आठ असलेल्या मोबाईल नंबरचा अंक योग शुभ ठरतो. तर भाग्यांक सहा असलेल्या व्यक्तींसाठी त्यांचे मित्र अंक तीन, पाच, आठ, नऊ असलेल्या मोबाईल नंबर नंबरचा अंक योग शुभ असतो. भाग्यांक सात असलेल्या व्यक्तींसाठी त्यांचे मित्र अंक दोन, चार, पाच असलेल्या मोबाईल नंबरचा अंक योग शुभ ठरतो. भाग्यांक आठ असलेल्या व्यक्तींसाठी त्यांचे मित्र अंक चार, पाच, सहा असलेले मोबाईल नंबरचा अंक योग शुभ असतो. तर भाग्यांक नऊ असलेल्या व्यक्तींसाठी त्यांचे मित्र अंक एक, तीन, सहा असलेल्या मोबाईल नंबरचा अंक योग शुभ ठरतो.
तर मित्र, अंक तुमच्या जीवनातील अनुकूल ऊर्जा निर्माण करतात आणि चांगले परिणाम मिळवून देण्यास मदत करतात. अंक तज्ज्ञानुसार असं सांगितलं जातं की शक्यतो चार आणि आठ या अंकाची पुनरावृत्ती टाळावी, कारण हे अंक काही सुसंस संस्कृतीमध्ये अशुभ मानले जातात. तसंच मोबाईल नंबरचे शेवटचे चार अंक वाढत्या क्रमात असायला हवे, ते शुभ मानले जाते. जसं की दोन तीन चार किंवा पाच सहा सात आठ या क्रमात असायला हवे. त्याचबरोबर तुमच्या व्यवसायाच्या स्वरूपानुसार अंक निवडावा. जसं की नेतृत्व, प्रशासन, सरकारी नोकरी, मोठे उद्योग या क्षेत्रात लोकांसाठी एक अंक शुभ मानला जातो. तर कला, क्रिएटिव्ह क्षेत्र, अभिनय, शिक्षण क्षेत्र, सौंदर्य क्षेत्रात असणारा दोन अंक शुभ असतो. शिक्षण, अध्यापन, सल्लागार, धार्मिक कार्य, वित्त क्षेत्र असणाऱ्या यात तीन अंक शुभ मानला जातो. नवीन तंत्रज्ञान, रिसर्च, इनोव्हेशन, I T सेक्टरमधील लोकांना चार अंक शुभ ठरतो. Marketing, communication, media, business, sales, journalism या क्षेत्रात लोकांसाठी पाच अंक शुभ असतो. तर हॉटेल, लक्झरी, सौंदर्य, ज्वेलरी, मनोरंजन या क्षेत्रात लोकांसाठी सहा अंक शुभ मानला जातो. आध्यात्मिक संशोधन, गूढविद्या, योग, ध्यान साधना यासाठी क्षेत्रातील लोकांसाठी सात अंक शुभ ठरतो. फॅक्टरी, बांधकाम, रिअल इस्टेट, लॉ, संघर्षशील व्यवसाय करण्यासाठी आठ अंक शुभ ठरला जातो. सैन्य, पोलीस, राजकीय क्षेत्र, स्पोर्ट्स, औषध हे व्यवसाय करण्यासाठी नऊ अंक शुभ मानला जातो. योग्य मोबाईल नंबर निवडणं हे तुमच्या जीवनातील सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आणि फुलं शुभ फलितांसाठी महत्त्वाचे आहे. अंकशास्त्राच्या मदतीने तुम्ही तुमच्या जन्मतारखेप्रमाणे आणि व्यवसायानुसार योग्य मोबाईल नंबर निवडू शकता. अंकशास्त्रानुसार मोबाईल नंबरची एकूण बेरीज म्हणजेच तुमच्या मोबाईल नंबरचा अंकयोग तुमच्या व्यवसायाशी सुसंगत असते तर तो अधिक लाभदायक ठरतो. यावर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर कसा निवडायचा हे ठरवू शकता. तुम्हाला कोणत्या भाग्यांकावर अधिक माहिती हवी आहे हे आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्याबाबतची माहिती देण्याची नक्कीच प्रयत्न करू. व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या इझी लाईफ सोल्युशन फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.